नमस्कार मित्रांनो, स्टॉकफिनिटी मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उद्यासाठी बँक निफ्टीला आपण कशा पद्धतीने ट्रेड करू शकतोय, nifty आणि BANK NIFTY दोघांना कशा पद्धतीने ट्रेड करू शकतोय. तर इथे जर तुम्ही पाहिलं बँक निफ्टीमध्ये तर इथे बऱ्याच दिवसापासून BANK NIFTY जो आहे तो एका रेंजमध्ये आपल्याला ट्रेड करताना दिसत होता. आणि इथे काय होतं की बऱ्याच लोकांनी सेलिंग साईडच्या पोझिशन ज्या होत्या त्या बनवून ठेवल्या होत्या. आणि सेम आज जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, मार्केट आजही सेम रेंजमध्ये ट्रेड करताना दिसलं. त्यामुळे काय आलं की दुपारून इथून जेव्हा बँक निफ्टीने ही रेंज जेव्हा ब्रेक केली, 450ची 51,450ची रेंज जेव्हा ब्रेक केली तेव्हा वरच्या बाजूला ज्या लोकांनी सेलिंग साईडच्या पोझिशन बनवून ठेवल्या होत्या त्या लोकांचे सगळ्यांचे SL hit व्हायला सुरुवात झाली. आणि त्यामुळे मार्केट जो आहे तो आपल्याला शॉर्ट कव्हरिंगच्या नादामध्ये मार्केट जो आहे तो 750 650 सगळे SL खात खात मार्केट वर जाताना दिसलाय. आता इथे जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, एक्झॅक्टली इथे मी 750ला 750ला माझी रेजिस्टन्स लेवल होती आणि त्या ठिकाणी मार्केटने बरोबर रेजिस्टन्स जो आहे तो घेतलेला आहे. आता इथे जर आपण पाहिलं तर उद्यासाठी आपण बँक निफ्टीला कसं ट्रेड करू शकतोय, तर हा जो बाईंगचा मोमेंटम आहे या मोमेंटमला बघून बऱ्याच लोकांनी इथे रॅन्डम बाईंगच्या पोझिशन कॅरी फॉरवर्ड केल्या असतील किंवा ते उद्या सकाळी जर मार्केट फ्लॅट किंवा गॅप अप जर ओपन झाला तर ते बाईंगच्या पोझिशन घेतील यामध्ये. सो त्या बायर्सला टार्गेट करण्यासाठी आपण थोडा सेलिंग साईडचा सेटअप आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करू. पण जर समजा मार्केटने खूप मोठा गॅप अप दिला, म्हणजे 800च्या वर गॅप अप दिला आणि त्याच्या वर जर मार्केट सस्टेन केला तर मग आपण इथे थोडा बाईंग साईडचा पोझिशन सेटअप फाइंड आउट करण्याचा प्रयत्न करू. तर मार्केट आपल्याला इथे साधारण 950, 51,950 किंवा 52,000 पर्यंत मार्केट जो आहे तो आपल्याला इथे जाताना दिसू शकतोय. तर हा होता बाईंग साईडचा. जर in case market gap down open झाला तर मग आपण हे जे बायर्स म्हणजे हे जे रॅन्डम बायर्स इथे गेलेले आहेत किंवा जे इथे इथून बाय करून गेलेत या बायर्सला टार्गेट करण्यासाठी आपण सेलिंग साईडचा सेटअप जो आहे तो आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करू. आता इथे आपण बघू की निफ्टीमध्ये आपण कशा पद्धतीने ट्रेड करू शकतोय. तर हे बघा, निफ्टीमध्ये जर आपण पाहिलं तर निफ्टीमध्ये इथे BANK NIFTY जरी आपल्याला वरच्या डायरेक्शनला जाताना दिसत असला तर आपण nifty मात्र इथे आपल्याला निफ्टीमध्ये इथे सेलिंग साईडला आपल्याला मार्केट जे आहे ते मूव्ह करताना दिसलंय. शेवटच्या अर्ध्या तासामध्ये किंवा शेवटच्या एका तासामध्ये nifty जो आहे तो इथे डाऊन साईडला आलेला आपल्याला बघायला मिळतोय. आणि दुसरं गोष्ट अशी की इथे एक एम पॅटर्न पण तयार होतोय. आणि तिसरी गोष्ट म्हणजे nifty जो आहे तो कंटिन्युअस ह्या ट्रेंड लाईनचा जो आहे तो सपोर्ट घेत होता आज दिवसभर आणि एक्झॅक्टली त्याने त्या ट्रेंड लाईनच्या ट्रेंड लाईनला रिस्पेक्ट करून त्याने तिथे एक क्लोजिंग जी आहे ती दिलेली आहे. तर इथे पण सेम जर मार्केट गॅप डाऊन ओपन झाला, म्हणजे nifty जर गॅप डाऊन ओपन झाला तर मग इथे आपण हे जे बायर्स इथे होल्ड करून बसलेत, म्हणजे या ज्या बायर्सने इथे होल्ड करून बसलेत त्या बायर्सला टार्गेट करण्यासाठी आपण इथे nifty मध्ये सेलिंग साईडची पोझिशन फाइंड आउट, सेलिंग साईडचा ट्रेड फाइंड आउट करण्याचा प्रयत्न करू. जर इन केस nifty मध्ये गॅप अप ओपन झाला तर त्या केसमध्ये इथे जे सेल करून बसलेत, म्हणजे 25,300च्या जवळपास ज्या लोकांनी सेलिंगच्या पोझिशन्स घेतल्यात त्यांना टार्गेट करण्यासाठी nifty जो आहे तो सेलिंग साईडच्या बाईंग साईडला जाऊ शकतोय. तर nifty मध्ये वरती जर आपण पाहिलं तर 25,300ची लेवल जी आहे ती एक क्रुशियल लेवल आहे. त्याच्यावर जर मार्केट सस्टेन करतं तर मग आपल्याला nifty मध्ये 400ची लेवल, 350ची लेवल एक क्रुशियल रोल जो आहे तो प्ले करू शकते. आणि खालच्या बाजूला जर पाहिलं तर साधारण 240ची लेवल जी आहे ती nifty मध्ये एक क्रुशियल रोल जो आहे तो प्ले करू शकते. तर हा होता nifty आणि BANK nifty बद्दलचा माझा व्ह्यू. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की.